या व्हिडिओमध्ये आपण जगातील सर्वोत्तम सँडविच समजल्या जाणाऱ्या मुंबईतील 5 प्रसिद्ध वडापाव ठिकाणाला भेट देऊन सर्व माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे किंमत, खासियत, कसे जायचे आणि इतर गोष्टी.
मस्त. मी पहिल्यांदाच बघितली आतापर्यंत. आहे, छान आहे, वाईट नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं स्ट्रीट फूड एक्सप्लोर करणार आहोत ज्याची संपूर्ण जगाने दखल घेतली आहे, ते म्हणजे वडापाव. वडापाव म्हटलं तर कसं प्रत्येक गल्ली गोळ्यामध्ये असतात, जिथे खूप छान छान मिळत असतात, पण आपण जे निवडले ते मुंबईपासून ठाण्यापर्यंत टॉप 5चे, म्हणजे ज्यांचे नावं मोठे झालेले आहेत, जे सोशल मीडियावरती जास्त एक्सप्लोर होत असतात, त्याच्यासाठी इथे आपण पहिल्यांदा आलो. तर म्हटलं निवडायचं नाही तर म्हटलं चालू करूया पहिलं साऊथ मुंबईपासून. वडापाव ही अशी गोष्ट आहे ना जी प्रत्येकजण सुखात असो किंवा दुःखात असो त्याची चव ही चाखतोच, कारण की ते स्वस्त पण असते, मस्त पण असते आणि पटकन खाऊन पण होते. तर आता आपण व्हिडिओला चालू करतोय. ही व्हिडिओ आहे ती ॲक्च्युली पार्ट पार्टमध्ये असणार आहे, कारण कसं लांबचं डिस्टन्स असणार आहे, त्याच्यामुळे आपण एका फेरीमध्ये तेवढे सर्व ठिकाणं कव्हर करू शकत नाही. तर पहिलं मी आता आलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तुम्ही इथे मागे बघू शकता CSMTचं स्टेशन आहे. या ठिकाणी पहिला वडापाव आपण एक्सप्लोअर करण्यासाठी आलो, ते म्हणजे आराम वडापाव, जो CSTच्या बरोबर अपोजिट साईडला मिळतो. तर चला, तर हे बघा या ठिकाणी CSMTचं स्टेशन आहे, त्या स्टेशनच्या बरोबर अपोजिट साईडला या ठिकाणी हा आराम वडापाव मिळतो. आराम वडापाव, पण आपल्याला आरामात खायला वेळ नाही आहे. याची स्थापना बघा 1939मध्ये झालेली आहे, म्हणजे जवळपास एक 60 23 84 वर्ष जुना आहे. मस्त. हे बघा या ठिकाणी एवढ्या प्रकारचे वडापाव मिळत आहेत आणि स्टार्टिंग सुरू होते नॉर्मल वडापाव 25 रुपये. आणि इथे कुपनने आपण वडापाव घेतलेला.
केवढा वडापाव
हा वडापावची साईज पण खूप मोठी वाटते आहे. वडापाव दाखव ओपन करून. हा मोठी साईज आहे, बघूया टेस्टला कसा आहे तो. बघ कसा आहे तो वडापाव.
बऱ्यापैकी मोठा दिसतोय ना.
हा
सफेद भाजी, सफेद कलरची भाजी आहे.
हा हळद टाकली नाही वाटते. <laughs> टेस्ट कशी आहे पण?
चांगली आहे. म्हणजे नॉर्मल आपल्या वडापाव सारखी असते तशीच आहे.
हा म्हणजे स्पेस, हा म्हणजे नावाप्रमाणे वाटत नाही.
एकदम खास <laughs> नाही म्हणजे खास एवढं नाही, पण आहे, छान आहे, वाईट नाही, मस्त आहे.
हा आणि गर्दी पण आपण बघू शकतो या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. इथे कुपन वगैरे घेत आहेत आणि इथे एवढी गरमी आहे त्याच्यामुळे बघा या झाडाखाली सर्वांनी आसरा घेत इथे सर्व खात आहेत.
कसं आहे?
मस्त आहे वडापाव आणि साईज पण खूप मोठी आहे, म्हणजे ह्याच्याने पोट भरण्यासारखं आहे लगेच एका वडापावने.
हम्म.
तर हा आरामचा वडापाव आहे ना, तो दररोज सुरू असतो सकाळी 8:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आता आपण पुढच्या ठिकाणामध्ये निघतोय म्हणजे सेकंड ठिकाणी. कुठला मला आवडला ते तुम्हाला मी शेवटला नक्कीच सांगेन.
आणि हा, तू मगाशी बोललास की आपण दुःखात पण खाऊ शकतो. दुःखात कधी खात असतो आपण?
कसं आहे, दुःखात मी का बोललो, कारण की आपण कधी हॉस्पिटलमध्ये जातो किंवा कोणाच्या अंतिम दर्शनाला जातो तिथे आपण कसं भूक लागल्यावरती बाहेर वडापाव वगैरे कुठेही म्हणजे सहज मिळतो.
अच्छा, हा हा. <laughs> बरोबर बरोबर.
आपण काय तिकडे बिर्याणी खात नाही. म्हणून मी बोललो सुखात असो किंवा दुःखात असो प्रत्येकाला वडापावची गरजही असतेच.
बरोबर बरोबर.
तर चला आता आपण पुढच्या ठिकाणावर जाऊया. तर हे बघा या ठिकाणी अशी लाईन लागलेली आहे बघा, धनश्री नंबर या ठिकाणी लावलेला आहे आणि इथे कधी पण या तुम्ही, इथे लाईनच तुम्हाला मिळेल.
हाँ भैया, आ रही हूँ, एक सेकंड। आप ना पिन डाल लीजिए, एक मिनट।
सांगा मला.
एक खायचं, एक पार्सल. किती?
तर आपण आता आपण ashok vada pav घेतलेला आहे, 30 रुपये वडापाव. या वडापावची खासियत म्हणजे वड्याबरोबर असं पूर्ण चुरा येतो भरपूर सारा आणि गोड चटणी, तिखट चटणी आणि सुकी घाटी चटणी असते. अशा प्रकारचा वडापाव आहे हा, 30 रुपये वडापाव इथे. तर चला वडापाव खायला या. इथे येण्यासाठी तुम्हाला जवळ स्टेशन म्हणजे दादर स्टेशन, सिद्धिविनायकचं मंदिर इथून एक 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि इथून 2 मिनिटाच्या अंतरावरती समुद्र पाहूया. वडापाव नॉर्मल आहे, पण जो ॲक्च्युली चुरा असतो ना त्याच्यामुळे ते क्रिस्पीपणा लागतो ना, ज्याच्यामुळे वडापाव खायला मजा येते. तर तुम्ही आला तर नक्की भेट द्या, 30 रुपये वडापाव आहे. तर चला आता आपण इथे वडापाव खाण्यात आपण निघालेलो आहे. आता मी चाललो आहे घरी. घरी पार्सल पण घेतलं आणि पुढचे जे ठिकाण आहे, जे पुढचे जे आपण ज्या ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहे ठाण्यापर्यंत, तिथे मी उद्या निघणार आहे.
आणि तू आजपर्यंत तुझ्या आयुष्यातला सगळ्यात कमी वाला वडापाव किती रुपयाचा खाल्लास?
मी शाळेत असताना 3 रुपयाला खाल्ला होता, सगळ्यात कमी वाला 3 रुपये.
3.
हां, म्हणजे मी शाळेत खूप 4 रुपये,
मी 4 रुपये. म्हणजे 4 रुपये एवढी प्राइस आठवते मला.
मी 3 रुपये म्हणजे कसं शाळेमध्ये जाताना मी नेमके 3 रुपयेच मागायचो. 3 रुपयाचा वडापाव मी दुपारच्या लंचला मी खाल्ला म्हणजे माझी पार्टी असायची.
<laughs>
तर हे बघा आता आपण आलो आहोत दादर वेस्टला. ही पूर्ण आहे ती छबिलदासच्या गल्लीमध्ये आहे. आपण आता छबिलदासच्या गल्लीमध्ये आहोत आणि आता आपण बघणार आहोत श्रीकृष्ण बटाटा वडा. या ठिकाणी फक्त बटाटा वडाच मिळतो. श्रीकृष्ण नावातच बघा फक्त बटाटा वडा आहे, इकडे पाव मिळत नाही, पण एवढा भारी असतो की तो आम्ही ट्राय करणार नाही. खूप वेळा खाल्ला आहे हा. हे बघा इकडला वडा खरेदी करण्यासाठी पहिला आपल्याला या ठिकाणावरून पहिला कॅश काउंटरच्या इथून कुपन घ्यावं लागते. सिंगल वडा 2 घ्यावे लागतात ना? सिंगल भेटेल? सिंगल दे. Thank you. मित्र टायमिंग काय याचा? टायमिंग सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत. Thank you. चला आता आपण वडा खायला जाऊया. तर हे बघा या बटाट्या वड्याची प्राईज आहे 27 रुपये. 27 रुपयाला सिंगल वडा, बटाटा वडा सिंगल प्लस मिरची. अरे मिरची नको आहे आम्हाला, मिरचीचे पैसे कॅन्सल करा ना.
हा बघा 27 रुपये बटाटा वडा आणि या 4 मिरच्या.
मिरच्या.
तर चला आता आपण हा वडा खातोय. वडा बघू शकतो आपण, लेअर भाजी वगैरे मस्त वाटते ना दिसायला. हां बघ कशी आहे टेस्ट.
मस्त, एक नंबर असतो वडा.
हा वडा आणि कसं माहिती का, दिवसभर आहे ना या गल्लीमध्ये इथे स्टेशनच्या जवळ असल्यामुळे ना दिवसभर गर्दी असते आणि फक्त बटाटा वडा या ठिकाणी मिळतो. 27 रुपये वडा श्रीकृष्णाचा. तुम्ही जर कधी या ठिकाणी आलात दादरच्या इकडे आणि जर ट्राय नसेल केला ना तर श्रीकृष्णाचा बटाटा वडा तुम्ही नक्की ट्राय करा. चल संपव पटकन.
तुला खायचं आहे?
हे बघा हे काका आहेत आपल्या या ठिकाणी इथे श्रीकृष्णाच्या इथे हे पण खाण्यासाठी आले. काका तुम्ही यांचा वडापाव पहिला खाल्ला होता काय?
खाल्ला होता, खाल्ला होता.
तरी कधी खाल्ला होता?
तरी मला वाटतं एक वर्ष 2 वर्ष आली.
अच्छा, तुम्ही राहायला कुठले?
अंधेरी.
अंधेरी. अंधेरीमध्ये कामासाठी आलात?
होय, मीटिंग होती आमची मीटिंग.
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा, मीटिंगसाठी आलात. ओके ठीक आहे, thank you. तर चल घे पटकन. तर चला आता आपला वडापावचा प्रवास येऊन थांबलेला आहे ठाण्यामध्ये. आपण CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सुरू केला होता आराम वडापावपासून आणि येऊन थांबलो आहे ठाण्यामध्ये. आता आपण ठाण्याच्या स्टेशन एरियामध्ये वेस्टला आणि आताच्या याच्यामध्ये आपण गजानन वडापाव ट्राय करणार आहोत. तो 1978 पासून आहे. या वडापावबद्दल मी खूप ऐकलं आहे, म्हणजे सोशल मीडिया वगैरे किंवा माझी मैत्रीण वगैरे ठाण्यामधली ती पण सांगत असते मला गजानन वडापावबद्दल. पण मी आलो इथे पहिल्यांदा, तर आपले वडापावच्या सिरीजच्या निमित्ताने माझं गजानन वडापावकडे म्हणजे मी टेस्ट करून बघणार आहे. तिकडे आता आपण जाऊन बघूया कशा प्रकारचा वडा आहे, त्याची टेस्ट कशी आहे, त्याची किंमत कशी आहे. कारण ऐकलं तर भरपूर आहे पण टेस्ट कशी आहे ते बघूया. पण शेवटी कसं आहे की प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते. हे बघा इथे एकदम बरोबर ठाणे स्टेशन आहे आणि ठाणे स्टेशनच्या बाहेरच या ठिकाणी हा गजानन वडापाव आहे. बघा. तर चला आता आपण वडापाव खाण्यासाठी आलो. इथे बघा वडापाव घेऊ शकतो. इथे असे सर्व टेबल ठेवलेले आहेत वडापाव खाण्यासाठी. हे बघा वडापाव भजीपाव सगळं मिळतं. हा वडा आणि इकडली स्पेशल ही पानावरची चटणी.
ही काय चटणी आहे? ही चटणी कसली असते ही?
कुठली?
चना डाळ, मूग डाळ,
हा दे,
ते बोलले सांगितलं तर बनवून देतात, मला माहिती नव्हतं. आता हे लावणार कसं मी?
त्याच्यामध्ये पण हे करून खा. कसा आहे तो सांग, नावाप्रमाणे आहे काय?
छान आहे चटणी, मस्त आहे.
छान आहे. म्हणजे चटणीवरतीच गेम असेल,
नाही पण छान आहे, मस्त आहे.
पण 18 रुपयाच्या मानाने त्याची साईज पण खूप मोठी आहे.
वड्याची पण मोठी आणि पावाची पण मोठी आहे. आणि तिकडे बघा काय काय मिळते, वडापाव, समोसा पाव, भजी पाव, मिसळ पाव, वडा उसळ, समोसा प्लेट सगळं या ठिकाणी मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण इथे हॉटेलच्या एरियाच्या आतमध्ये आपण खाऊ शकतो, म्हणजे ऊन पाऊस काही असू दे, इथे आतमध्ये वडापावचा आनंद आपण घेऊ शकतो. तर चला विथ चटणी गजाननचा वडापाव आपण ट्राय करतोय पहिल्यांदा. वडापाव पण मस्त आहे आणि चटणी पण मस्त आहे आणि गरम आहे ना, त्याच्यामुळे खायला मजा येते. ऑब्व्हियसली वडापाव ही अशी गोष्ट आहे ना, तो कितीही चांगला असू दे, तो थंड झाल्यावर त्याची मजाच नसते, गरम असेपर्यंत खाण्याची मजा असते. या व्हिडिओमध्ये आपण गजानन वडापाव निवडला होता कारण तो नावाप्रमाणेच भारी होता, कारण तो फक्त 18 रुपयाला होता, टेस्टी होती आणि त्याची चटणीमुळे तो वडापाव खाण्याला अजून मजा येत होती. तिथे टेबल, बेसिंग, कचरापेटी सगळं त्या लोकांनी त्या ठिकाणी सगळ्यांचा विचार करून सर्व ठेवलं होतं. काय काय ठिकाणी 30 रुपये 25 रुपयाचा वडापाव आहे, पण त्याच्या मानाने 18 रुपयाचा वडापाव हा बेस्ट आहे. आता मी जर मला अशोक वडापावचा 30 रुपयाचा वडापाव आणि हा गजाननचा 18 वडापाव, या दोघांमध्ये जर मला चूज करायचं झालं तर मी इकडला नक्की ट्राय करेन. तर हे बघा, आता आपण वडापाव खात खात पोहोचलोय घाटकोपर स्टेशनला. घाटकोपर आपण वेस्टला आलेलो आहे. घाटकोपरचं स्टेशन आहे, त्याच्या बाजूला हे मेट्रोचं स्टेशन आहे आणि मेट्रोच्या स्टेशनच्याच बाजूला या ठिकाणी आपण बघू शकतो भाऊ वडापाव आहे. तिकडे आपण आता चाललोय. हो का, भाऊ वडापाव बघूया कसा आहे तो.
गर्दी आहे.
गर्दी आहे, बापरे, हा गर्दी बघ किती आहे.
कुपन घ्यायचं असतं का?
सिंगल वडापाव, सिंगल वडापाव 20 रुपये आणि गर्दी बघू शकता आपण किती आहे.
20 रुपीज.
बघा, कुपन घेतलेलं आहे आणि आता आपण वडापाव घेण्यासाठी आलेलो आहे. मजबूत गर्दी आहे.
हो, केवढं मोठं आहे बघ.
दाखवू, अरे बापरे, पाव काय पाव आहे की बंकस आहे.
चल बाहेर जाऊया.
चल गर्दी आहे, बाहेर जाऊया.
गर्दी एवढी होती ना म्हणून बाहेर आलोय. आणि वडापाव बघा, पाव बघा केवढा आहे.
अरे पाव केवढा भंकर, मी पहिल्यांदा एवढा पाव बघितला.
आणि हे बघ, हे बघ,
हा आतमध्ये बघ, चटणी कसली आहे समजत नाही आणि कांद्याची लेअर टाकलेली आहे आणि वरती वडापाव आहे, एकदम बघ क्रिस्पी क्रिस्पी वाटतोय.
खोबऱ्याची चटणी आणि कांदा घातलाय. आणि 20 रुपीज.
फक्त 20 रुपयाला. बघ खाऊन बघ. अरे तुला तर हा एकच बास होईल.
तोंडात तोंडात पण जात नाही नीट.
<laughs> अरे तू हा एक खाल्लास 2 टाइम जेवणार नाहीस तू, अशी बाई आहेस.
हम्म.
कशी आहे टेस्ट?
चालेल, मी फक्त वरचं आलं ना.
हा, ॲक्च्युली ती खरी लेअर आहे ना ती खालती आहे, म्हणजे कांदा आणि चटणीची लेअर खालती आहे.
हम्म.
फक्त वडापाव कसा वाटतोय?
चांगलं आहे.
मस्त आहे ना? अरे गर्दी किती होती आतमध्ये, उभं राहायला पण जागा नाही.
हम्म. म्हणजे नॉर्मल वडापाव सारखाच आहे पण मस्त आहे.
हा, पण साईज बघ 20 रुपयाच्या मानाने.
ट्राय करू शकतो एकदा आपण.
हा,
साईज 20 रुपयाच्या मानाने खूप मोठी आहे. मी पहिल्यांदाच बघितली, आतापर्यंत कुठेच नाही बघितली एवढी.
अरे तू जेवणार पण नाही सा खाल्ल्यावरती. ॲक्च्युली ना मला वडापाव खायला जमत नाही, कारण एका हातामध्ये मोबाईल आणि एका हातामध्ये एवढा वडापाव, एवढा मोठा वडापाव म्हटलं ना तर दोन हाताची गरज लागणारच. पण मी कसा बसा ट्राय करतो.
चांगलं आहे?
चटणी कसली आहे ते माहिती नाही.
खोबऱ्याचीच आहे.
खोबऱ्याची चटणी आहे, कांद्याची लेअर आहे. जबरदस्त वडापाव, 20 रुपये वडापाव, भाऊ वडापाव. या वडापावबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. मी गुगलवरती सर्च केलं, म्हणजे प्रसिद्ध असं, त्याच्यामध्ये मला हा वडापाव दाखवला. म्हणून आपण तेवढं घाटकोपरपर्यंत आलेलो, घाटकोपर स्टेशनपर्यंत. तुम्ही इथे आला तर वडापाव जरूर ट्राय करा.
20 रुपये फुल पोट भरेल.
20 रुपयामध्ये एवढा वडापाव आहे ना की तुम्हाला जेवायची पण गरज लागणार नाही. तर चला मित्रांनो, आता आपली वडापावची सिरीज CSTला सुरू झालेली इथे घाटकोपरला येऊन संपलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रसिद्ध असे 5 वडापाव ट्राय केले होते. वडापाव माझा असं पदार्थ आहे ना जो मी कधी पण, कुठे पण आणि किती पण खाऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये आपण ट्राय केले, त्याच्यामधलं मला सर्वात जास्त आवडला तो म्हणजे भाऊ वडापाव. 20 रुपयामध्ये कांदा, खोबऱ्याची चटणी, वरतून विमान जात आहे, इंडिगो विमान. तर काय होतं, हा खोबऱ्याची चटणी, कांदा यांच्या आतमध्ये लेअर होती. वडापाव खूप मोठा होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो टेस्टी पण होता. आणि तुम्ही जर इथे आलात घाटकोपर स्टेशनला तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता.
म्हणजे स्टेशनच्या बाहेरच आहे एकदम बाजूला.
एकदम बाहेर आहे, एकदम बाहेर. तुम्ही नक्की ट्राय करा. 20 रुपयामध्ये जबरदस्त वडापाव, जबरदस्त वडापाव, जबरदस्त.
पण काहीतरी वेगळंच युनिक थोडस कांदा बिंदा टाकून दिले.
आतापर्यंत आपण जे वडापाव ट्राय केले त्याच्यामधला मला आवडला गजाननचा वडापाव आवडला आणि हा वाला आवडला. पण एक नंबरला बोलाल तर हाच होता वडापाव. तुला कुठला आवडला?
आस्वादचा पण ठीक होता.
अस्वच्छा
हा मोठा होता ना वडापाव. CST CSMT.
आराम, आराम वडा.
अच्छा सॉरी, आराम.
मी पंचायत तुम्ही आस्वाद वडापाव कुठला जरा मग विचारात पडलो.
हा मिक्स मिक्स मिक्स.
आरामचा वडापाव हिला आवडला मला, भाऊ वडापाव आवडला. बाकी अजून एक सांगायचं म्हणजे मोठ्या मोठ्या ठिकाणी मला हे पण जाणवलं की ते लोक माहिती वगैरे द्यायला मागत नाहीत.
हा
म्हणजे मे बी कशामुळे माहिती नाही, ते बिझी असतात त्याच्यामुळे की ऑलरेडी मोठे झाले त्याच्यामुळे, हे माहिती नाही मला.
बिझी असतात माहितीये, पण ते काय काय ठिकाणी आपण विचारलं ते बोलले नाही आम्ही न्यूजला देणार, तुम हे नाही देणार.
हां, ते एक मला समजलं नाही. न्यूजला देणार, यूट्यूब चॅनलला नाही देणार. आता हे मला काही समजलं नाही काय ते असो त्यांचं त्यांच्याकडे. पण कसं आपण आपल्या व्हिडिओमधून काही नाही काय माहिती देत असतो, त्याच्यामुळे मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी नाही म्हणाले. त्याच्यामुळे मी माझ्यातर्फे तुमच्याकडे माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अशाच प्रकारे तुम्हाला जर कुठले अजून काही व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सजेशन देऊ शकतात. मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आता माझा अर्धा वडापाव राहिलेला आहे, खूप मोठा वडापाव होता. आता व्हिडिओ संपल्यावरती पटकन दोन हाताने ताव मारीन. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत Bye bye.
Bye bye.